आता पावसाळा तोंडावर आल्यानंतर आणि लोकप्रश्न विचारायला लागल्यानंतर आपण पाहतोय वांद्रा असेल दहिसर असेल बोरिवली असेल अनेक ठिकाणी म्हणजे चेंबूरला असतं त्या दिवशी मी गेलेलो दोन बाजूच्या गल्ल्या खोदून ठेवलेले संपूर्ण मुंबईत हा त्रास होऊ लागल्यानंतर मी जे दोन वर्ष भाकीत करत होतो की मुंबईचे हाल होणार आहेत येशांशीमुळे मुंबईचे हाल होणार आहेत भ्रष्टाचारामुळे निर्लज्जपणामुळे ते आज व्हायला लागलेत आणि माझ्यासोबत सगळेच आमदार बोलायला लागलेत मग ते सत्ताधारी पक्षाचे असो की विरोधी पक्षाचे आता मदंतरीच्या काळात परत एशन्सीनी थोडं नाटक केलं सगळीकडे के जाऊन एक प्रयत्न केला की रस्त्याची पाहणी करू मग परत कुठे काही पेनल्टी लावू पण आपण परिस्थिती पाहतात आज ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत मी कुठच्याही बीएमसीच्या अधिकाऱ्याला दोष देणार नाही कारण हा पूर्णपणे दोष एशन्सीचा आहे आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मित्राचं आहे आज जिथे आपण उभे आहोत हा तर नवीनच कॉन्क्रीटचं झालेला रस्ता आता तुम्ही पाहणी करताना पाहिलं होतं सकाळी जे लिंग झालेलं आहे कॉन्क्रीटचं ते देखील पाहताय त्याच्या खालती ना खोदलेलं ना खडी आहे ना काय इलेक्ट्रिकल लाईन असतील गॅसची लाईन असतील युटिलिटीसाठी कुठेही जागा न सोडता त्याच्यावर कॉन्क्रीट पोर केलेला आहे ओतलेला आहे आणि त्याच्यानंतर वरतून थोडं लेबलिंग करण्याचा प्रयत्न झाला काही तास सकाळी केलं कारण आपण येणार म्हणून पण जिथे आपण उभे आहोत अक्षरशः चंद्रावर उभे आहोत असा वाटायला लागलेला आहे कारण हा रस्ता मला वाटतं जवळपास पंधरा दिवसापूर्वी नाही झाला असेल पण पन... बरोबर ना आणि पुढचं थोडं त्याच्या आधी पण गोणीची ते असूनही तसंच आहे खड्डे पडलेले आहेत कॉन्क्रीट वरून ची पाहायला लागलेलं आहे आणि वारंवार ह्याची तक्रार करून देखील मुंबई महानगरपालिका कोळीवाडेकडे लक्ष देत नाही आणि अशीच रस्ते संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहेत हेमांगिताई आहेत बाबूकुळीजी आहेत आम्ही सगळेच इथे फिरत असताना एकच जाणवत की रस्त्याचा भ्रष्टाचार एशनशीने केलेला हा खरा आहे आणि हा डोळ्या देखत आहे हे पैसे कोणाच्या खिशात गेले कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात गेले कदाचित हे सगळं दाखवल्यानंतर पुन्हा एकदा महापालिकेकडून अधिकाऱ्यांवर कारवाई होईल पण एशनशीवर कारवाई कधी होणार ईओडब्ल्यूची चौकशी कधी लागणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कधी बेड्या ठोकणार ह्याचं उत्तर आता मुख्यमंत्र्यांनी द्यावं आम्हाला चर्चा आहे त्यांचा ज्या रस्त्यावर चालू होत आपण चाललो त्याच्यावरच चालू आपण रस्ता बदलू नको मनसेकडे तुम्हाला एक निमंत्रण देण्यात आलेलं आहे मुंबई बघा ऐका नाहीये तर प्रतिसभागृह प्रतिस मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे आज रस्त्याचं जे आहे ते आहे मला वाटतं दोन पक्षप्रमुख जे बोलतात ते आपल्या समोरच बोलतात कॉंक्रिटीकरणात आपण मुद्दा काढला तर मग का यंदा महापालिकेकडून असं सांगण्यात आलं आहे की काँक्रिटीकरणामुळे जे रस्ते खड्डे बुजवण्याचं काम आहे त्याचा खर्च देखील कमी येऊ शकतो काही मुख्य गोष्ट हीच आहे की कॉक्रिटीकरणचं काही प्रिन्सिपल्स असतात मोठ्या रस्त्यांना कॉंक्रिटीकरण केलं जातं जिथे आपल्या आपल्या मुंबईसारख्या रस्त्यांच्या खालती साधारणपणे बेचाळीस ते त्रेचाळीस युटिलिटीज असतात त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करून तुम्ही कॉन्क्रीटीकरण करता असे जे छोटे रस्ते असतात अरुंद रस्ते असतात त्याच्यावर कुठेही कॉक्रिटीकरण न करता एस्पॉल मॅस्टिकच केलं जातं आणि काही काही ठिकाणी जसं ग्रामीण भागी असेल जिथे युटिलिटी रस्त्याखालती नाही येते ते व्हाईट टॉपिंग केलं जातं पण हे एक हावरट पण आपण बघत होतो गेले दोन वर्ष सरकार सरकारमध्ये ज्यांनी पैसे काढण्यासाठी आणि पैसे खाण्यासाठी स्वतःचं दुकान चालवण्यासाठी या कॉन्ट्रॅक्टरचं दुकान चालू केलेलं कॉन्क्रिटी करण्यासंदर्भात अधिवेशन चालू असताना बैठक देखील झालेली होती त्याच्यात पुढे त्याच्यात किती वेळ आले होते <laughs> बैठकीत मला वाटतं सगळ्यांनी मग पालकमंत्री मुंबई उपनगराचे ते पण स्वतःच्या रस्त्यांबद्दल बोलत आहेत म्हणजे स्वतःकडे अधिकार असताना कशावर बोलत होते काय बोलत होते मला माहित नाही पण मी त्यांच्यावर बोलत नाही त्यांना मदतीची गरज आहे सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे पण तुम्ही एक बघा बँड्रा वेस्ट असेल मुंबई उपनगर पूर्णपणे बघा मुंबई शहरातला कॉन्ट्रॅक्टर कौं, पळून गेला होता पण उपनगर जसं खोदून ठेवलेलं आहे आणि खोदून झाल्यानंतर जिथे काम झालंय काय दर्जेचं काम झालंय हे आपण स्वतः जाऊन पाहा खरं कसं वाटतंय कॉन्क्रिटीकरणामुळे यंदा मुंबईकरांना खड्ड्यांचा त्रास होणार कॉन्क्रीटच उडायला लागलंय कॉन्क्रीटमध्ये आत्ता तुम्ही फक्त भेगा पडतात आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी आज मुंबई महानगरपालिका आयुक्तांना सांगेन आपल्याच माध्यमातून पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठका असतात त्या बैठका घ्यायला सुरु करा आणि त्याच्यात हे कॉन्क्रीटीकरण जिथे जिथे असं झालेलं आहे तिथे ड्रेन्स असतील चेंबर असतील तिथे जाऊन ते कॉन्क्रीट अडकलं असेल तर त्याच्यावर आत्ताच लक्ष द्या हे गोष्टी आम्ही आधी करायचो तुम्ही आतापासून करा। सुरू करावसा नजिकच कर आहे आणि असं नाले कामं झालेली नाही आहेत अजूनही अनेक ठिकाणी सुरू नाही आहेत कामं झालेली नाहीत तर यंदाही मुंबईची तुंबई होता बघा तुम्ही पहा एक गोष्ट पोयसर नदीचाच फोटो आलेला आहे काय हालत आहे आज आ, मिठी नदी मी पाहत होतो अक्षरशः बेकार हालत आहे अनेक ठिकाणी जे डिसेल्टिंग व्हायला हो पाहिजे गाळ काढायला पाहिजे तो काढला गेला नाही रस्त्याच्या बाजूला गटारातलं गाळ असंच ठेवलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी असताना कुठच्या पावसाळ्याची तयारी महानगरपालिका आणि एशनशी गट आणि भाजप करत आहे थोडं तरी निवडणुका सोडून आणि पक्ष फोडण्या सोडून कामावर जर लक्ष दिलं आणि ज्याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलं त्याच्यावर लक्ष दिलं तर खूप मदत होईल मुंबईची राज ठाकरे यांनी जी साथ घातली त्याला प्रतिसाद उद्धव ठाकरे यांनी दिलेला तुम आहे तुमचं काय मत आहे साथ प्रतिसादला आम्ही वाद नाही एवढंच सांगतो तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो मला वाटतं दोन पक्षप्रमुखांनी जे काही बोलायचं होतं ते जाहीरपणे आपल्याच माध्यमातून बोलून झालेलं आहे त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे काही बोलणार नाही एकनाथ शिंदे मात्र ठाकरे बंद एकत्र या प्रश्नावर एकनाथ शिंदे मात्र संताप मला वाटतं गावाचं त्यांचं काही जास्ती दिवस वाढून घेतलं त्यांनी वाटतं तापमान वाढले पण चंद्र कुठे काय बघून दोन दिवस अजून गावात काढतात ते महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई लशीच पाणी टंचाई मुंबई शहरात देखील जाणवते अनेक ठिकाणी पाणी जे आहे कमी प्रमाणात बघा हेच मला वाटतं आपण खूप एक महत्वाच्या विषयाला हात घातले आहेत उदयजी कारण गारगाई धरण त्याच्या विरुद्ध आम्ही डिसाईल करत होतो गारगाई धरण आमच्याही वचनदामेत होतं पण धरण आणि विहीर मला वाटतं कुठे ना कुठेतरी तुम्ही त्याची एक आता तुलना करू शकाल विहिरीत पाणी का नाहीये कारण पाऊस पडला नाही आणि हे सगळं पावसावर आपण अवलंबून राहतो गारगाई धरण किंवा कुठचंही धरण बांधत असताना तुम्ही एक बघायला पाहिजे मुंबईसारखं शहर आपलं पाहून सा, सांभाळतो या मुंबई शहरामध्ये जवळपास साडेचारशे मिलियन लिटर्स प्रतिदिन एवढी आता शॉर्टफॉल आहे ते भरून काढण्यासाठी डिसेलचा प्लांट हा दिवसाला उपयोगी पडेल धरण जर मांडलं तर तुमचं पावसावर अवलंबून आहे ती राहतेच किती दिवस आपण पावसावर अवलंबून राहणार ह्याच्यावर पावसावर अवलंबून न राहता मला वाटतं कुठे ना कुठेतरी डिसेलकडे गेलं तर थोडा फरक पडू शकतो पण आज आपण पाहतोय पाणी त्यांचा विहिरी सुकायला लागलेलं धरणं सुकायला लागलीत मुंबईचं देखील पाणी आपण पाहतोय मध्ये पाण्याचा स्ट्राईक झाला टँकरवाल्यांचा आणि पाणी देखील दूषित येत आहे दाब कमी आहे हे सगळं दिसायला लागलं आशिष शेलार यांनी अनेक दिवस सांगत आलेलो आहे त्यांना सायकोलॉजिकल मदतीची गरज आहे त्याचं आता माझं मत ठाम व्हायला लागलेलं जो खऱ्या पाण्यापासून गोड पाणी करण्याचा प्रकल्प होता तुम्ही आग्रही तो आमच्या सरकारशा आम्ही सुरू केलेलं काम एशनशी बंद पाडलं निर्लज्जपणे जर जा ते झालं असतं तर मुंबईचे हाल झाले नसते दोन हजार पंचवीसच्या शेवटापर्यंत पाणी सुरू झालं असतं तिथून आज बैठक घेत आहे तुम्ही तुमच्या आमदार खासदारांची मुंबईची अनेक प्रश्न आहेत तर काय आपल्याला आठवत असेल मागच्या बैठकीनंतर आम्ही अनेक जसं मोर्चे काढले वॉर्ड ऑफिसर मोर्चे काढले आणि तिथे देखील पोलिसांची बहुसंख्य फौज आमच्यावर सोडली गेली सरकारकडून एका बाजूला महाराष्ट्रामध्ये गुन्हे वाढत चाललेले आहेत पण पोलिसांचे हात त्याच्यावर बांधलेले आहेत आणि राजकीय हेतूनही पोलिसांचा वापर होतो माझं ठाम मत आहे की मुख्यमंत्री महोदयांनी अठ्ठेचाळीस तास पोलिसांना द्यावे पोलीस सगळं काही नीट करून दाखवतील पण नुसतं राजकीय हेतूनही पोलिसांना वापरू नये